नमस्कार, मी Ashwini Mane Patil, Chief Oncopathologist, Kolhapur Cancer Centre, Kolhapur. पारंपरिक बायोप्सीमध्ये जो आपण tissue घेतो डायग्नोसिससाठी कॅन्सरच्या, तर कधी कधी या tissue मध्ये कॅन्सरच्या पेशी या पुरेशा प्रमाणात नसतात. त्यामुळे पुढच्या काही चाचण्या लाईक जेनेटिक इन्फॉर्मेशन किंवा molecular testing त्यासाठी त्या कमी पडतात. तर या इन्फॉर्मेशनसाठी आपल्याला पेशंटची परत बायोप्सी घेणं आवश्यक असतं. काही काही ऑर्गन लाईक फुफ्फुसाचा कॅन्सर यामध्ये ही परत परत बायोप्सी कधी कधी पेशंट इच्छुक नसतात परत बायोप्सी करण्यासाठी. तर त्या केसमध्ये आपल्याला liquid biopsy चा ॲडिशनल जेनेटिक इन्फॉर्मेशन घेण्यासाठी नक्कीच फायदा होऊ शकतो. सध्याच्या घडीला कॅन्सरमध्ये टिश्यू डायग्नोसिस हेच गोल्ड स्टँडर्ड मानले जाते, कारण त्यातून आपल्याला टायपिंग, सबटायपिंग, मॉलिक्युलर इन्फॉर्मेशन या सगळ्याचीच माहिती मिळते. त्यामुळे सध्याच्या घडीला टिश्यू डायग्नोसिस हेच गोल्ड स्टँडर्ड आहे. काही काही केसेसमध्ये जेव्हा रिपीट बायोप्सी आपल्याला करायची नसेल किंवा मेटास्टॅटिक ट्यूमर म्हणजे कॅन्सर पूर्ण शरीरभर पसरलेला आहे आणि काही काही किमोथेरपींना तो दाद देत नाहीये, तर अशा वेळेला या circulating tumor cells म्हणजेच liquid biopsy चा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो, कारण यातून आपल्याला किती कॅन्सर सेल्स वायबल आहेत किंवा त्यांच्यामध्ये कोणतं ॲडिशनल genetic information आहे याची माहिती आपल्याला मिळू शकते. त्यामुळे या केसमध्ये liquid biopsy नक्कीच आश्वासक आहे. पारंपरिक बायोप्सी आणि circulating tumor cells म्हणजेच liquid biopsy यांचं जर कॉम्बिनेशन हे जर आपल्याला सुरुवातीला करता आलं तर आपल्याला ट्यूमरच्या बायोलॉजीबद्दल अधिक माहिती मिळू शकेल आणि त्याचा ट्रीटमेंटमध्ये बराच प्रभाव राहील. या संदर्भात संशोधन चालू आहे आणि लवकरच याच्याबद्दल आपल्याला काही माहिती मिळू शकेल. याबाबत आपल्याला काही शंका असल्यास तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा आमच्या खाली दिलेल्या फोन नंबरवर आम्हाला फोन करा. Thank you so much.